नमस्कार बालमित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी, विषय मराठी, चवदार तळ्याचे पाणी या कवितेचे प्रश्नोत्तर पाहणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला नवीन शक्ती दिली? उत्तर आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने मानवाला नवीन शक्ती दिली. प्रश्न दुसरा, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती होती? उत्तर, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्फूर्ती होती. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणते? उत्तर, चवदार तळ्याचे पाणी वापरण्यास कर्मठ लोकांनी दलितांवर बंदी घातली होती. हा मानवतेचा अपमान होता. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना प्रेरणा दिली, म्हणून अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री म्हणतात. प्रश्न दुसरा, आत्मभान कशामुळे जागे होते? उत्तर, माणसाला माणसाचे स्वत्व कळायला हवे. स्वतःचे स्वत्व हरवलेला माणूस जनावराचे जिने जगतो. जेव्हा माणसाला स्वतःचे मीपण कळते, त्यावेळी त्याचे आत्मभान जागे होते. धन्यवाद.
प्रश्न तिसरा, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. नाकारायचे, स्वीकारायचे, लढायचे, प्रेरित करायचे, जागे करायचे. उत्तर, दीनांना प्रेरित करायचे, मानवतेला स्वीकारायचे, अन्यायाविरुद्ध लढायचे, परंपरेला नाकारायचे आणि पाचवा आहे आत्मभान जागे करायचे. जोड्या जुळवा. अ गट भीमकाय, स्फूर्ती मुक्यास वाणी, दीनांना प्रेरणा, अन्यायाविरुद्ध लढा, परंपरेला नकार. पुढचा प्रश्न, समानार्थी शब्द द्या. पाणी जल, वाणी वाचा, शक्ती ताकद, दीन गरीब. प्रश्न सहावा, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. स्फूर्ती, छत्रपती शिवाजी महाराजांकडून तमाम जगास आजही उदंड स्फूर्ती मिळते. दीन, साधू संतांनी दीनांना सुखाचे दिवस यावेत म्हणून उपदेश केला. मानवता, या जगात मानवता हाच खरा धर्म आहे. शक्ती, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ असते. दिन, प्रत्येक उगवणारा दिन चांगला असतो. प्रश्न सातवा, ता प्रत्यय लावून नवीन शब्द बनवा. उदाहरण, मानव मानवता, सुंदर सुंदरता, मधुर मधुरता, नादमय नादमयता. सर्व प्रश्नांचा सराव करा. आनंदी राहा, शिकत.